राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या सावनी सिंगर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पण आज सावनी तू श्रेष्ठ महाराष्ट्राच्या मंगळागौर या कार्यक्रमात आली, त्याबद्दल धन्यवाद. पहिलं तर श्रेष्ठ महाराष्ट्राने तुला कसं अप्रोच केलं ते सांगशील?
मला खरं तर सोशल मीडियावर ऑफकोर्स सगळ्यांना बरेच मेसेजेस येत असतात. त्यातले काही आपल्याकडनं नोटीस होतात, काही होत नाहीत, मिस होतात. तर मला सोशल मीडिया थ्रू त्यांनी अप्रोच केलं आणि मंगळागौर ह्या विषयाशी माझं खूप जवळचं नातं आहे, त्यामुळे त्यांनी अप्रोच केलं आणि ह्या वर्षी तो योग जुळून आला, याचा मला खूप आनंद आहे. <laughs>
एखादा असा किस्सा लहानपणीचा किंवा आपल्या घरी पण सगळ्या करतात महिला, पार्टिसिपेट करतात, तर तुझा असा कोणता किस्सा आहे ज्याने तू इन्स्पायर झालीस की कधी ना कधी मला एक चान्स मिळेल ज्या ठिकाणी मी परफॉर्म करेन किंवा मी अशा ठिकाणी जाऊन जज करेन किंवा मी प्रेक्षक म्हणून तरी जाईन?
नाही, मी आत्ता जे बोलले, किस्सा म्हणण्यापेक्षा एक महत्त्वाचं असोसिएशन मंगळागौर ह्या प्रकाराशी हे आहे की 2 वर्षांपूर्वी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्या बायकांचा अत्यंत लाडका चित्रपट बाईपण भारी देवा, त्यातली मंगळागौर मी गायली आहे. सो ते मंगळागौर जेव्हा माझ्याकडे गायला आली साई पियुष संगीतकार, तर तेव्हा माझं नुकतंच लग्न झालं होतं आणि लग्न झाल्या झाल्या पहिला इव्हेंट असतो कुठल्याही नवविवाहित स्त्रीच्या आयुष्यात तो म्हणजे मंगळागौर. जो माझा त्या वर्षी माझी फक्त पूजा झाली, मंगळागौरीचे खेळच नाही खेळले गेले, कारण मी तेव्हा एक रियालिटी शो करत होते. पण ती मंगळागौर माझी स्टुडिओत साजरी झाली, म्हणजे हे गाणं गाताना. सो ही माझी खूप मोस्ट मेमोरेबल अशी ही माझी आठवण आहे आणि त्या गाण्याशी माझं आयुष्यभराचं नातं जोडलं गेलं. मंगळागौर म्हणल्यावर तेच गाणं आत्तासुद्धा वाजतं बाईपण भारी देवामधलं, हे खरंच माझं भाग्य आहे.
सो thank you. कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे आणि thank you so much तुम्ही आल्याबद्दल. Thanks, thanks.
Thank you so much. Thank you.